Snow Music Studio. Snow Music Studio. Snow Music Studio.
Panhala Gaganbawada तालुक्यातील लाल बावटा कामगार संघटनेचे चौथे अधिवेशन पुनाळ येथे विविध मान्यवरांच्या व संघटनेच्या पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये पार पडले. या अधिवेशनामध्ये सन दोन हजार बावीस ते दोन हजार चोवीस पर्यंत संघटनेने केलेल्या कामाचा व कार्याचा आढावा घेण्यात आला. तसेच पुढील काळातील संघटनेच्या धोरणाबद्दल चर्चा करण्यात आली. त्याचबरोबर तालुक्याला एकतीस सदस्यांची तालुका कमिटी करण्याचा एकमताने निर्णय घेण्यात आला. पंचेचाळीस सदस्यांची कार्यकारी कमिटी देखील तयार करण्यात आली. यावेळी जिल्हाध्यक्ष कॉम्रेड ब्रह्मा कांबळे व पन्हाळा गगनबावडा तालुका अध्यक्ष कॉम्रेड भगवानराव घोरपडे यांनी जमलेल्या सर्व बांधकाम कामगारांना संघटनेच्या अटी व नियम काय असतात याबद्दलची माहिती देऊन प्रत्येक तालुक्यातील गावागावामध्ये संघटनेची शाखा तयार करावी असे आवाहन केले आहे. येणाऱ्या काळामध्ये संघटना जोमाने काम करेल व कोणावरही अन्याय होणार नाही याची दक्षता घेतली जाईल असे मत सचिव कॉम्रेड शिवाजी मगदूम यांनी यावेळी व्यक्त केले. या अधिवेशनाला पन्हाळा गगनबावडा तालुक्यातील सर्व लाल बावटा कामगार संघटनेचे कर्मचारी, पदाधिकारी, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.